अजितदादा हत्ती होता, आज उंदराचं पिल्लू झाल्यासारखं वाटत नाही का? अजितदादाचा पराभव केल्याशिवाय मी माघारी माढ्याला येणार नाही. निवडणुकीनंतर अजितदादाला पुन्हा पहिल्यासारखा गुळाचा गोटा पवार साहेब घालून देतील आणि हे सांगायसाठी मी तुमच्या समोर आलेलो आहे.
अजित पवारांची ही शेवटची निवडणूक आहे. या निवडणुकीनंतर अजित पवारांचा पक्षही अस्तित्वात राहणार नाही आणि अजित पवार देखील राजकारणात नसतील, अशी घणाघाती टीका धनगर समाजाचे नेते उत्तम जानकर यांनी केली. सोमवारी 22 एप्रिल रोजी जानकर हे सुप्रिया सुळेंच्या प्रचारासाठी इंदापूर दौऱ्यावरती होते. यावेळी लाखेवाडी आणि कळस येथील दोन्ही मैदानं जानकर यांनी चांगलीच गाजवलीत. मी बारामती लोकसभेत अजित पवारांना पाडल्याशिवाय परत माढ्याला येणार नाही, असा थेट इशाराच लाखेवाडीच्या सभेतून जानकर यांनी दिला. तर अजित पवार हे 10 वर्षापूर्वी हत्ती होते, मात्र आज त्यांची अवस्था उंदराच्या पिल्लासारखी झाल्याचा हल्लाबोलही जानकर यांनी केला आहे.
आणि मी माझ्या भाषणामध्ये सुद्धा सांगितलं की अजितदादाचा पराभव केल्याशिवाय मी माघारी माढ्याला येणार नाही. ते साहेबांचं घड्याळ चोरलेलं आहे. ते अजितदादाच्या पराभवाशिवाय साहेबांच्या पायावरती येऊ शकत नाही. आणि मित्रांनो, ही जी घालमेल चालू होती, या राज्यातल्या सरकारला अजितदादांची सरकार चालवण्यासाठी गरज नव्हती, परंतु सह्याद्री सारखे गरजून लढणारे साहेब, हा स्वाभिमान, हा बारामती संपवायचा, या भागाचं नेतृत्व नामशेष करायचं. आणि जसं मला आणि मोहिते पाटलांना संपवलं, तसं अजितदादांना सुद्धा कुठेतरी पाल ठोकून याच तालुक्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी बघायला ठेवायचं. यासाठी जी लढाई आहे, तो न्याय पवार साहेबांना किंवा तुम्हाला, तोच न्याय मलाही असला पाहिजे. 100 रुपयाच्या स्टॅम्पवर मी सुद्धा पहिली सही केलेली आहे. आणि मग अशा पद्धतीनं जर राज्यामध्ये तुम्हाला गरज नसताना तुम्ही अजितदादांना पक्षामध्ये घेतलेला आहे, तुम्हाला माहिती होतं की यांना नामोहरम करायचं असेल तर घरभेदी तयार असला पाहिजे. तुमचं घर फोडायचं असेल तर तुमच्या घरातलाच घरभेदी लागतो. आणि मित्रांनो, निश्चितपणाने तुम्हाला सांगतो, या निवडणुकीनंतर अजितदादाला पुन्हा पहिल्यासारखा गुळाचा गोटा पवार साहेब घालून देतील आणि हे सांगायसाठी मी तुमच्या समोर आलेलो आहे. अहो, अजितदादाचं व्यक्तिमत्व गेली 25-30 वर्ष मी पाहतोय.
अजित दादाचं आजचं अजित दादा आणि पाठीमागच्या 5 वर्षातलं 10 वर्षातलं अजित दादा, अजित दादा हत्ती होता, आज उंदराचं पिल्लू झाल्यासारखं वाटत नाही का? काय अवस्था झालेली आहे. आणि मित्रांनो, म्हणून ज्या वेळेला किल्लेदार फितूर होतो त्याच वेळेला खाली पायथ्याला काठी घेऊन 85 वर्षाचा तरुण एक उभा आहे आणि ह्या राज्यातली हजारो जनता त्याला वेढा टाकून बसलेली आहे. आता त्यातून किल्लेदाराची सुटका नाही हे सांगण्यासाठी मी तुम्हाला आलेलो आहे.
मला काही अजून पक्षातून काढून टाकलेलं नाहीये. मीही रोज विचारतोय की मला पक्षातून काढताय का? मीही संस्थापक सदस्य असल्याने मीच अजित पवार यांना काढून टाकू शकतो, असं धनगर समाजाचे नेते उत्तम जानकर म्हणाले आहेत. माळशिरस तालुक्यात मोहिते पाटील आणि उत्तम जानकर यांचं मनोमिलन झाल्यानंतर उत्तम जानकर यांनी राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांच्यावरती निशाणा साधलाय. त्यामुळं आगामी काळात जानकर विरुद्ध अजित पवार असा संघर्ष टोकाला जाऊ शकतो. IMIRROR.DIGITAL.